फायनली लग्नाची वेळ झाली, सगळ्यांचं आवरून झालं, मस्त असं आम्ही रेडी झालेलो आहोत. माझी मोठी बहीण तुम्हाला तर माहितीच होती, तर ती पण आलेली होती, तिने पण आवरून घेतलं. आम्ही अगोदर फोटोशूट केलं, नंतर आलो लग्न मंडपामध्ये. तर मस्त असं नवरा नवरीची एंट्री झालेली होती आणि हे सगळा पूर्ण डिटेल व्हिडिओसुद्धा आपण अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती, तर ते तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि ह्या व्हिडिओच्या खाली त्याची लिंक पण आहे, प्ले बटन सारखं त्रिकोणी बटन दिसतं ना, त्याच्यावरती जाऊन तुम्ही डायरेक्ट तो व्हिडिओ पाहू शकता. तर मस्त अशी नवरदेव नवरीची एंट्री झालेली होती, भरपूर सारं वराड आलेलं होतं, इथं कोणाशीच कोणाला मेळ नव्हता आणि खूप छान असं मस्त लग्न झालेलं होतं. तर तुम्हाला सगळा डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे, तिथं तुम्ही जाऊन नक्की बघा. आणि मस्त अशी नवरा नवरीची एंट्री झालेली होती, नवरदेवचे मामा नवरीचे मामा त्यांना घेऊन आलेले होते. आणि त्यानंतर शिवरायांची आरती वगैरे पण झालेली होती, ती सुद्धा तुम्हाला पुढे पाहायला मिळेल. आणि छान अशी एंट्री आपली नवरदेव नवरीची झालेली होती. नवरीचा लुक पण खूपच सुंदर असा तयार झालेला होता. आणि हे लग्न आमच्या गावाकडचं आहे, तर गावाकडचं लग्न असून सुद्धा इतकं छान पद्धतीने लग्न झालेलं आहे. तर तुम्ही नक्की व्हिडिओ बघा, तर तुम्हाला सुद्धा कळेल की गावाकडचे लग्न कसे होतात. आता गावाकडचं लग्नसुद्धा शहरापेक्षाही सुंदर असं छान असं लग्न होतं आणि मस्त असं हे लग्न झालं. नवरदेव नवरीसुद्धा बघा तुम्ही किती सुंदर अशी तयार होऊन आलेली आहेत. त्यांची स्टेजवर जाण्याची एंट्री होतच आहे. आणि त्यानंतर आमच्या सोनूचं थोडंसं फोटोशूट झालं, आमचं पण फोटोशूट झालं, ते तर आम्ही अगोदरच तुम्हाला दाखवलेलं होतं आणि अजूनसुद्धा तुम्हाला दाखवते. मस्त असं फोटोशूट झालं. आणि ही आहे माझी भाशी, भावाची मुलगी आणि ही भावाची मुलगी आणि सोनू या दोघींनी मस्त फेटे वगैरे बांधले होते, त्याचा पण फोटोशूट केलं. आणि ही पण एक दुसऱ्या भावाची मुलगी आहे.